मित्रांनो, आपण सगळे जन्म घेतो, जगतो आणि नंतर मरण पावतो. पण मृत्यू म्हणजे काय, खरं काय आहे कोणालाच माहिती नाही. असं म्हणतात ना, शेवट प्रत्येक गोष्टीचा असतो, तसं माणसाच्या जीवनाचा शेवट म्हणजे मृत्यू. पण प्रश्न असा आहे, मृत्यूनंतर काय घडतं? माणूस मेल्यावर आत्मा कुठे जातो? तो लगेच स्वर्गात जातो का की नरकात जातो, की अजून काही बाकी राहिलं असतं सुरुवातीच्या तेरा दिवसात? नक्की काहीच माहिती नाही. मला आठवतं, माझ्या आजोबांचं निधन झालं होतं तेव्हा घरात सगळीकडे शांतता होती. मी अकरा बारा वर्षाचा असेल. सगळे रडत होते, पण त्या सगळ्या शांततेत मला काहीतरी जाणवत होतं, जसं कोणीतरी आसपास फिरते. त्या रात्री मी झोपलोच नाही, कारण असं म्हणतात आत्मा पहिल्या दिवशी फार दूर जात नाही, तो अजूनही आपल्या घरात असतो. त्याला सगळं दिसतं, सगळेजण रडत आहेत, शेवटचा निरोप घेत आहेत, पण तो स्वतः काहीही करू शकत नाही. त्याचा आवाज कोणालाच ऐकू जात नाही. पहिला दिवस म्हणजे आत्म्याचा संभ्रमाचा दिवस. त्याला अजूनही वाटतं मी मेलोय, हे खरं नाही. तो स्वतःच्या देहाकडे बघतो, त्याला कळतच नाही नेमकं काय घडलंय, कारण शरीर सुटण्याने काहीच बदलत नाही. या वेळेला आत्मा फार संवेदनशील असतो. काही आत्मे शांत राहतात, पण काही घाबरतात, रडतात, ओरडतात. काही आत्मे तर आपल्या नातलंगांना जागवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचा आवाज कोणालाच ऐकू जात नाही. दुसऱ्या दिवशीपासून त्यांचा प्रवास सुरू होतो. तो परिचित ठिकाणी जातात, जिथे त्याचे जीवनभराच्या आठवणी आहेत, जिथे त्याने वेळ घालवला आहे, जिथे आनंद घेतला आहे, जिथे त्याने दुःख अनुभवले आहे. काही आत्मे शाळेत, ऑफिसमध्ये किंवा आवडत्या ठिकाणी फिरतात. म्हणजेच मृत्यूच्या पहिल्या दोन दिवसांत आत्मा आपल्या जगात असतो. फरक इतकाच की आपण त्याला पाहू शकत नाही. पण आता तिसऱ्या दिवशी काहीतरी बदलतं. आता आत्म्याला आपलं शरीर सुटलंय हे कळायला लागतं, पण तो अजूनही पृथ्वीशी जोडलेला असतो. त्याला आपल्या कुटुंबाचं दुःख दिसतं. लोक त्याचा फोटो ठेवतात, दिवा लावतात आणि त्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतात. तेव्हा त्या आत्म्याला थोडी शांती मिळते. पण काही आत्मे असे असतात ज्यांना मृत्यू स्वीकारणंच कठीण होऊन जातं. ते या जगातच अडकून राहतात. म्हणूनच अनेक वेळा घरात अचानक थंड वारा जाणवतो किंवा दिवा विझतो. असं म्हणतात की तो आत्मा अजून इथेच आहे, किंवा ते ज्या जागी फिरतात त्या ठिकाणांना हॉन्टेड म्हटलं जाते. या सगळ्या टप्प्यात पहिल्या सात दिवसांत आत्मा आपल्या कुटुंबाला जाऊन भेटतो, त्यांच्या भोवती राहतो. कधी तो आपल्या आईवडिलांच्या खोलीत थांबतो, तर कधी स्वतःच्या फोटोकडे पाहतो, कधी तो त्यांच्या अश्रूंना थांबवायचा प्रयत्न करतो, पण तो काहीच करू शकत नाही. तो फक्त बघत राहतो. सगळे त्याच्या विना आयुष्य सुरू करतात आणि हळूहळू त्याला समजते की आता परत जाणं शक्य नाही. सातव्या दिवशी काही विधी केल्या जातात आत्म्याच्या शांततेसाठी, त्याला मार्ग दाखवण्यासाठी. हिंदू धर्मानुसार या दिवसाला सपिंडी किंवा सप्तमी विधी म्हणतात. या विधीनंतर असं मानतात की आत्मा हळूहळू पितृलोकाच्या दिशेने जाण्यास सुरुवात करतो, पण अजून त्याचा प्रवास पूर्ण झालेला नसतो, कारण पुढचे सहा दिवस म्हणजे आत्म्याच्या अंतिम निर्णयाचे दिवस असतात. हेच दिवस ठरवतात की आत्मा कुठे जाईल, स्वर्गात जाईल की नरकात, की तो परत याच जगात अडकून राहील. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, असं म्हणतात की तेराव्या दिवशी आत्म्याला देवदूत भेटतो, जो त्याला पुढच्या प्रवासाचा मार्ग दाखवतो.
पण तोपर्यंत आत्मा या पृथ्वीवर आपल्या सगळ्या आठवणी, अपूर्ण इच्छा आणि भावना सोडतो. म्हणूनच काही आत्मे शांत होतात तर काही बेचैन राहतात आणि याच कारणामुळे काही ठिकाणी हॉन्टेड क्रिया घडतात. सातव्या दिवसाच्या रात्री आत्मा एका मध्य जगात पोहोचतो. या जगाला अनेक धर्मांमध्ये वेगवेगळ्या नावाने संबोधलं गेलं आहे. काही त्याला पितृलोक म्हणतात तर काही प्रेतलोक. खरं सांगायचं झालं तर हे ना स्वर्ग असतं ना नरक, हे त्या दोन जगांच्या दरम्यानचं एक धुसर जग असतं, जिथे प्रकाशही अर्धवट असतो आणि अंधारही पूर्ण नसतो. इथे वेळ थांबलेली वाटते आणि शांतता खोल असते. या टप्प्यात आत्म्याला त्याच्या आयुष्याची प्रत्येक क्षणाची झलक दाखवली जाते. प्रत्येक कृती, प्रत्येक शब्द, प्रत्येक पाप आणि प्रत्येक पुण्य सगळं एकदम डोळ्यासमोर येतं. असं वाटतं जणू एखादा चित्रपट आपल्या जीवनावर चालतो आहे. आणि त्या क्षणी आत्मा स्वतःचं मूल्य जाणवतो. तो समजतो की मी खरंच काय केलं आहे आयुष्यात. काही आत्मे त्या आठवणींनी शांत होतात तर काही अपराधी वाटतात. असं म्हटलं जाते या टप्प्यात आत्म्याला तीन सत्ताक शक्ती भेटतात. पहिली म्हणजे संवेदना, दुसरी आहे जाणीव आणि तिसरी निर्णय. या तिन्ही शक्ती मिळून आत्म्याला स्वतःचा न्याय समजावून सांगतात. संवेदना त्याला दाखवते की त्याच्या कृतीमुळे दुसऱ्यांना किती त्रास झाला. जाणीव त्याला दाखवते की त्याने स्वतःला किती हरवलं आणि निर्णय जो सांगतो की आता त्याचा पुढचा पाऊल काय असेल. सातव्या ते दहाव्या दिवसांत आत्मा शांततेत बसतो तर कधी आपल्या अपूर्ण इच्छा आठवतो. काही आत्मे आपल्या कुटुंबाला शेवटचं एकदा पाहायला जातात. काही आपल्या आवडत्या वस्तूंकडे बघतात, जसं घड्याळ, पुस्तक, फोटो वगैरे. काही काही आत्मे इतके भावनिक होतात की परत याच जगात थांबण्याचा प्रयत्न करतात, पण मग त्यांना जाणवते की ते शक्य नाही. दहाव्या दिवशी आत्म्याच्या भोवती एक दिव्य प्रकाश दिसतो. असं म्हणतात की हा प्रकाश म्हणजे मार्गदर्शक ऊर्जा. ही ऊर्जा आत्म्याला पुढे घेऊन जाते, पण सगळे आत्मे तो प्रकाश पाहू शकत नाहीत. फक्त तेच आत्मे पाहू शकतात ज्यांनी जीवनात प्रामाणिकता, दया आणि सत्याचा पाऊल टाकलं होतं. तेवढेच त्या प्रकाशाकडे जाऊ शकतात. बाकी आत्मे अजूनही त्या अंधुक जगातच भटकत राहतात. या टप्प्यात आत्म्यांना यमदूत भेटतात. पण लक्षात ठेवा, यमदूत म्हणजे भयानक राक्षस नाही. त्या आत्म्याला न्यायासाठी घेऊन जाणारे दूत असतात. ते शांत असतात, पण त्यांचं अस्तित्व इतकं शक्तिशाली असतं की आत्म्याला त्यांच्या नजरेसमोर स्वतःचं सगळं सत्य दिसतं. तो आता कुठेही पळू शकत नाही, काहीही लपवू शकत नाही. त्याला त्याच्या प्रत्येक कृतीचा हिशोब द्यावा लागतो. अकराव्या दिवशी आत्म्याचा निर्णय येतो. तो आता पूर्णपणे या जगापासून वेगळा झाला असतो. त्याची उपस्थिती फक्त थोड्या क्षणांसाठी राहते. म्हणूनच घरात याच वेळी अकरावी विधी केली जाते. या विधीचा उद्देश असतो आत्म्याला शेवटचा आशीर्वाद देणं, त्याला शांतता देणं, कारण यानंतर तो पुन्हा परत कधीही येणार नाही. नंतर सुरू होतो शेवटचा टप्पा, तेरावा दिवस. हा दिवस म्हणजे आत्म्याचा अंतिम निरोप आहे. हा दिवस आत्मा ठरवतो की आता कुठे जायचं, स्वर्गात की नरकात, की परत एखाद्या नव्या जन्मात. या दिवशी आत्मा पितृलोक नावाच्या जगात प्रवेश करतो, जिथे त्याला त्याच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि मग तो आपल्या पुढच्या प्रवासाला निघतो. पण मित्रांनो, काही आत्मे असे असतात जे हा प्रवास पूर्ण करू शकत नाहीत. त्यांच्यात अजूनही राग, अपराध किंवा अपूर्ण इच्छा असते. अशा आत्म्यांना प्रेत म्हटलं जाते आणि हेच आत्मे अनेकदा पृथ्वीवर राहतात. तेच कधी कधी एखाद्या ठिकाणी भास होऊन दिसतात, तर कधी कोणाच्या स्वप्नात येतात, तर कधी घरात जाणवतात. अशा आत्म्यांना मुक्ती मिळेपर्यंत त्यांचं भटकणं चालू असते. मित्रांनो, आत्म्याचा प्रवास कधीच संपत नाही. तेराव्या दिवसानंतर तो निघून जातो, पण त्याचं अस्तित्व कायम असतं. तो वाऱ्याच्या झुळकीत असतो, तो स्वप्नांच्या सावलीत असतो आणि कधी कधी तुमच्या जवळ उभा राहून म्हणतो, मी गेलो नाही, मी अजून इथेच आहे. आत्म्याचं गुपित हेच आहे की तो कधीच मरत नाही, तो फक्त रूप बदलतो आणि प्रत्येक वेळी नव्या शरीरातून, नव्या गोष्टीतून पुन्हा एकदा आपल्यासमोर येतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.